आमदार किरण सामंत यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे लांजा तालुक्यातील पन्हळे धरणाच्या गळती दुरुस्तीची रखडलेली कामे लवकरच मार्गी लागणार आहेत. 2001मध्ये बांधलेले हे धरण कालांतराने गळतीमुळे अकार्यक्षम झाले. त्यामुळे आजूबाजूच्या गावांतील शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला होता. आमदार किरण सामंत यांनी स्थानिक जनतेच्या अडचणी लक्षात घेऊन पाटबंधारे विभागाकडे सातत्याने पाठपुरावा केला. पन्हळे धरणामुळे 333 हेक्टर शेतीला फायदा होणार असून पिण्याचे पाणी उपलब्ध होणार आहे. ही कामे पूर्ण झाल्यानंतर स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांना दिलासा मिळणार आहे. त्याचप्रमाणे या धरणाच्या बाजूला असलेल्या कालव्याची गळती थांबण्यासंदर्भात देखील निधी मंजूर करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
लघु पाटबंधारे अंतर्गत लांजा तालुक्यातील पन्हळे धरण या ठिकाणी 21 वर्षापासून या ठिकाणी या धरणाचं काम चालू होतं, परंतु 21 वर्ष पूर्ण होऊन देखील या धरणाचा विनियोग ना माझ्या ग्रामस्थांसाठी ना माझ्या शेतकऱ्यांसाठी. गेल्या 2-3 वर्षापूर्वी साधारणतः या धरणाला गळती लागली आणि या धरणाचा साठा 50% कमी करण्यात आला. तेव्हापासून आजपर्यंत हे धरण कोणत्याही परिस्थितीत पूर्णपणे भरलेलं गेलेलं नाही. मी विशेष आभार व्यक्त करतो आदरणीय लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भैयाशेठ सामंत यांचं, की ज्यांनी लोकांच्या व्यथा समजून घेऊन ग्रामस्थांच्या मागणीनुसार या ठिकाणी त्यांनी या धरणासाठी निधी मंजूर केलेला आहे, तरी त्यांचे विशेष आभार.